कलाकार. आबा, आज तू काय करणार आहेस? शंकर बुरडाच्या पोरग्यानं हनुमानं त्याला विचारले. शंकरने लहानग्या हनुमाच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, लेका, बुट्ट्या सुपं वळून ठेवल्यात, तेवढी बाजारात जाऊन इकून येतो. आज कंच्या गावाला जाणार आहेस? हनुमानं विचारलं. बघतो, कागलकडं सिद्धनेर्लीजवळ नदी किनारा म्हणून गाव हाय, तिकडंच जाईन म्हणतोय, शंकर म्हणाला. शंकर बुरुड आमच्या गावातील एक अतिशय सज्जन माणूस. धोतर, तीन बटनाचा फुल शर्ट, पांढरी टोपी अशा वेसातील शंकर शरीरानं चांगलाच धिपाड होता. तो नेहमी भाकरीच्या बुट्ट्या, शेणाच्या बुट्ट्या, हारे, टोपल्या, सुपे तयार करून गावोगावी विकत असे. एकदा असाच शंकर बुरुड बुरुड मला भेटला. शंकर काका, कधीपासून तुम्ही हा व्यवसाय करता? मी त्यांना विचारलं. मला काय साल आठवत नाही, पण ज्यावेळी सोन्याचा दर तोळ्याला दीडशे रुपये होता तेव्हापासून मी हा धंदा करतोय, शंकर म्हणाला. त्यावेळी सुपांचा बुट्ट्यांचा दर काय होता? मी कुतूहलानं विचारलं. हे बघा सर, मी एक रुपयाला चार सुपं विकली आहेत. भाकरीची बुट्टी चार आण्याला विकली, मोठा हारा आठ आण्याला आणि रुपयाला विकलाय, शंकरनं अभिमानानं सांगितलं. अशा या शंकरला भजनाचा पण नाद होता. भजनामध्ये तो मृदंग किंवा तबला छान वाजवायचा. आज मात्र भल्या पहाटे उठून कांदा भाकरी भाजी बांधून घेऊन त्यानं सिद्धनेर्लीची वाट धरली. गाड्या बदलत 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 तो नदी किनारा या गावी पोचला. तो बाजारचा दिवस होता. दिवसभरामध्ये काही बुट्ट्या व सुपं विकली गेली, पण त्याचा म्हणावा तसा धंदा झाला नाही. दुपारी बारा एकच्या दरम्यान त्यानं सावलीत बसून कांदा भाकरी भाजी खाल्ली. परत गिरायकांची वाट बघत बसला. बघता बघता दिवस मावळला. बरीच सुपं आणि बुट्ट्या शिल्लक राहिल्या. नाईलाजानं त्यानं सर्व सुपं आणि बुट्ट्या एकत्र बांधल्या आणि गट्टा डोक्यावर घेऊन स्टँडची वाट धरली. स्टँडवर आल्यावर त्याच्या लक्षात आलं की आपली शेवटची एस टी चुकली. यानंतर एकही गाडी तिट्ट्याकडे जाणारी नव्हती. काय करावं त्याला सुचेना.
बराच वेळ तो स्टँडवर बसून राहिला. त्यावेळी आत्तासारख्या वडापच्या गाड्या पण नव्हत्या. फक्त एस टीची गाडी असायची. या अनोळखी गावात त्याच्या ओळखीचं पण कोणी नव्हतं. काय करावं विचार करीत असताना त्याला जवळच एक मंदिर दिसलं. त्या मंदिराच्या दिशेने त्याची पावले आपोआप वळली. मंदिराच्या एका कोपऱ्यात त्यानं डोक्यावरचं ओझं उतरलं, देवाला नमस्कार केला आणि मंदिराच्या भिंतीला पाठ टेकून बसला. रात्रीचे नऊ वाजले होते. त्यानं फडक्यात बांध गाठोड्यात बांधलेलं भुईमुगाच्या शेंगा होत्या, थोडे गुळाचे खडे होते. त्याने गुळासोबत शेंगा खाल्ल्या. आजच्या दिवसाची कमाई मोजली, चिल्लर पण मोजली. त्याचं समाधान झालं नाही. त्यानं त्याचे छोटे गाठोडे बांधले आणि मुंड्याच्या पोटावरच्या खिशात ठेवून दिलं. तिथंच फरशीवर तो आडवा पडला. थोडीशी थंडी होती, पण अंथरून पांघरून काहीच नव्हतं. अंगावरच्या कपड्यानिशी तो फरशीवर झोपला. धोतर अंगावर गुंडाळून पडून राहिला. हळूहळू त्याला गुंगी येऊ लागली. कशाच्या तरी आवाजानं त्याला जाग आली. होय, बहुतेक तो तबल्याचा आवाज होता. त्याच्यातील कलाकार जागा झाला. तो पटकन उठून बसला. कपडे नीट केले, धोतर सरळ नेसला, डोक्यावरची टोपी व्यवस्थित केली. आवाजाच्या दिशेनं चालू लागला. आवाज जसजसा मोठा होत गेला तसतसा तो त्या घराच्या दिशेने ओढला गेला. एका घरामध्ये लग्न झाले होते आणि सत्यनारायण पूजेच्या निमित्तानं भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तो आत आला. हळूच एका कोपऱ्यात भिंतीला टेकून बसला. एक तब्बलजी, एक हार्मोनियमवाला व चार पाच टाळकरी असे लोक भजन म्हणत होते. पंचपदी सुरू झाली होती. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र झाल्यानंतर जय जय राम कृष्ण हरी झाले. शंकरला काहीतरी खटकलं. रूप पाहता लोचनी सुरू झाल्यावर शंकर एकदम अस्वस्थ झाला. सुंदर ते ध्यान सुरू करणार इतक्यात शंकर म्हणाला, पाहुणं, तबला काळी दोनला लागलेला नाही, थोडं बेसूर होतंय. कोण तुम्ही? तुम्हाला तबला लावता येतोय? तबलजीनं विचारलं. येतोय, थांबा, मी तबला लावून देतो, असं म्हणून शंकर पुढे झाला. त्याने हातोडीने ठोकून वादी जराशी ओढून गठ्ठे लावून तबला लावून दिला. तबलजीला समाधान वाटले. तो म्हणाला, वाजवायला बसणार काय? बसतो की, शंकर म्हणाला आणि तो तबला वाजवायला बसला. जवळजवळ दोन तास भजन सुरू होते. दोन तास शंकरच्या बोटांची जादू सर्वांनी अनुभवली. संतांचा अभंग कधी सुरू झाला ते कोणालाच कळले नाही. भजन संपले.
पाहुणं, तबल्यावर चांगलाच हात आहे हो तुमचा, जाता जाता एक दोघे म्हणाले. शंकरने हसून प्रतिसाद दिला. सर्वजण आपापल्या घरी गेले. शंकरला काय करावं ते सुचेना. तो तिथंच बसून राहिला. त्या घराचे मालक जवळ आले आणि म्हणाले, पाहुणं कोणतं गाव आणि इकडं कसं काय? मी सरवड्याचा बुरुड आहे. बुट्ट्या सुप इकण्यासाठी आलो होतो. शेवटची गाडी चुकली. देवळात झोपलो होतो. भजनाचा आवाज कानावर आला आणि आपसुकच इकडं आलो बघा. शंकरनं सविस्तर सांगितलं. जेवलाय तुम्ही? मालकाने विचारले. शंकरने नुसती नकारार्थी मान डोलावली. तुम्ही पहिल्यांदा जेवून घ्या, आपण नंतर बोलूया, मालक म्हणाले. त्यांनी आपल्या पत्नीला हाक मारून जेवण वाढायला सांगितले. रात्रीचे बारा वाजले होते. मालकांची पत्नी बाहेर आली आणि म्हणाली, थांबा हं, जेवण मी थोडंसं गरम करते आणि मग वाढते. मालकांच्या पत्नीने त्यांना पुरणपोळी, आमटी, बटाट्याची भाजी, भात, तूप, तळलेले पदार्थ सर्व काही व्यवस्थित वाढले. शंकर पोटभर जेवला. जेवल्यानंतर मालकाने त्याला अंथरूण घालून दिले. पाहुणं, आता झोपा निवांत, सकाळी जावा गावाला, मालक म्हणाले. मालक, माझं सामान देवळातच आहे, शंकर म्हणाला. थांबा, आपण आणूया, असं म्हणून त्या दोघांनी देवळातील मालाचं ओझं घरी आणलं. शंकरला मालकाने अंथरूण पांघरून उशी वगैरे सर्व काही दिलं. पाण्याचा तांब्या उशा शेजारी ठेवला आणि म्हणाले, आता काही काळजी करू नका, आपलंच घर समजा आणि झोपून जा, सकाळी बोलू, असं म्हणून ते आत निघून गेले. सकाळी लवकरच शंकरला जाग आली. तो उठून बसला. नेमकं आपण कुठं आहोत हे त्याला बराच वेळ कळेना. नंतर त्याला रात्रीचा सर्व प्रसंग आठवला. पाहुणं, उठला काय? आंघोळ वगैरे आटोपून घ्या, असं म्हणून त्यांनी शंकरला बाथरूम दाखवलं. आंघोळ वगैरे आटोपल्यानंतर शंकरला त्यांनी फराळ दिला. लाडू चिवडा खाल्ल्यानंतर चहा दिला. शंकरला खूपच अवघडल्यासारखं झालं. मालक, आपलं खूपच उपकार झालं, आता चलतो मी. शंकर जायला निघाला तेव्हा मालक आणि त्यांची पत्नी त्याला निरोप द्यायला बाहेर आली. मालकाने शंकरच्या हातात एक नारळ, पान सुपारी आणि पाकिट ठेवलं आणि म्हणाले, एवढं गोड म्हणून घ्या, असं म्हणून उभयता शंकरच्या पाया पडले. अहो, कशाला तुम्ही हे सगळं केलं, मला उगीचच अवघडल्यासारखं होतंय, शंकर म्हणाला. हा तुमचा सन्मान नाही, तुमच्यातल्या कलाकाराचा सन्मान आहे, मालक म्हणाले. आणि पाणावल्या डोळ्यांनी सद्गदित होत शंकर म्हणाला, जातो मी. जातो नाही, येतो म्हणावं. परत कधी पण या, हे घर तुमचंच आहे, मालक म्हणाले. शंकरनं मालाचं ओझं उचललं, डोक्यावर ठेवलं आणि स्टँडच्या दिशेनं चालू लागला. चालता चालता त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की जगाच्या पाठीवर कलाकार कधीही उपाशी मरत नाही. Thank you.